राम राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज आत्ताचा हा जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहात की नाही, याचा आता हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व बंधू भगिनींना खूप मोठा लाभ होणार आहे. याचं कारण असं, आजच्या व्हिडिओमधून प्रामुख्याने मी हे सांगू इच्छितो आहे तुम्हा सर्वांना की म्हसोबा देव, श्री म्हसोबा देव आणि इतर अन्य सर्व देवी देवतांमध्ये नेमका फरक काय आहे. म्हसोबा देव त्वरित तात्काळ हवं असलेली इच्छित मागणी, पाहिजे असलेली प्रत्येक इच्छा त्वरित का पूर्ण करू शकतात? त्याचं कारण असं आहे, अन्य इतर सर्व देवी देवता ज्या आहेत की नाही, त्यावर ब्रह्मांडामध्ये आपापल्या लोकांमध्ये वास करतात, परंतु श्री म्हसोबा देव हे या पृथ्वीवरच भूतलावर चराचरात व्याप्त आहेत. त्यामुळे सर्वात जवळचे देव म्हटलं, प्रत्येकाच्या सर्वात जवळचे देव ते म्हणजे श्री म्हसोबा देव. आता या श्री म्हसोबा देवांपर्यंत आपल्या प्रत्येकाचा आवाज चटकन पोचतो आणि त्वरित चमत्कारिकरित्या त्यांच्याकडून आपलं कोणतंही काम सहजरित्या होतं. याचं कारणच असं आहे की श्री म्हसोबा देव जे आहेत त्यांचं तंत्र जगतामध्ये म्हणजे तंत्रविद्या, तांत्रिक क्षेत्रात आणि शाक्त पंथामध्ये, शाक्त म्हणजे शक्ती, देवी, देवीच्या पंथामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर देवी कोणतीही असो, आई तुळजाभवानी असू देत, कोल्हापूरची महालक्ष्मी असू देत, श्री सप्तशृंगी माता असू देत, कोणतीही देवी असू देत, कोणत्याही देवीची साधना, पूजा अर्चना, उपासना, व्रत वैकल्य करणाऱ्या व्यक्तीला सर्वात प्रथम श्री म्हसोबा देव महत्त्वाचे आहेत. म्हणजे म्हसोबा देवांना सोडून जर देवीची उपासना, पूजा अर्चना होत असेल तर ती रुजू होत नाही, पूर्णतः ती देवी मातेपर्यंत स्वीकृत होत नाही, स्वीकारली जात नाही. हे सर्वात मोठं रहस्य आहे श्री म्हसोबा देवांच्या बाबतीतलं. त्यामुळे बाकीचे अन्य लाभ करून घेण्यासाठी ज्या पद्धतीने श्री म्हसोबा देवांकडे पाहिलं जातं, आता त्यात माहिती असणं, योग्य मार्गदर्शन मिळणं आणि त्यानुसार ते करत राहणं हा एक अत्यावश्यक आणि वेगळा भाग आहे. परंतु श्री म्हसोबा देवांचं पूजन अर्चन का करायचं, त्यांच्याकडे विशेष लक्ष का द्यायचं, याचं प्रमुख कारणही तितकंच खास आहे, ते ऐकून घ्या. एकतर व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो घटक अविभाज्य आणि अत्यावश्यक असणारा म्हणजे कुलदैवत. कुलदैवत, कुलदेवी जर प्रसन्न नसेल व्यक्तीवर, कुलदैवत जर तुमचं तुमच्यावर नाराज असेल तर तुम्ही कितीही देवाचे करत राहिलात सगळं देवधर्म हे निष्फळ ठरतं, कारण ते पोचतच नाही देवांपर्यंत आणि देवांची कृपाच तुम्हाला लाभत नाही. त्यामुळे तुमच्या मनात मग प्रश्न निर्माण होतो की आम्ही एवढे देवदेव करून सुद्धा का बरं फायदा होत नाही. त्याचबरोबर दुसरं एक कारण असं असतं की तुमच्या कुलदैवताचं जर कोणी बंधन केलं, म्हणजे तंत्रप्रयोग करून, ज्याला तुम्ही करणी म्हणता की नाही, करणी हा प्रकार नेमका काय आहे काळी जादू तंत्र जगतामध्ये? करणी म्हणजे थोडक्यात विशिष्ट प्रकारचे तंत्रप्रयोग करून तुमच्यावर जी तुमच्या कुलदैवताची कृपादृष्टी असते त्या कुलदैवतामध्ये आणि तुमच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा अडसर, अडथळा निर्माण केला जातो. आणि तो अडथळा काय करतो तर कुलदैवताचे तुम्ही कितीही केले पूजन अर्चन मान पान, कितीही आराधना केली कुलदैवत प्रसन्न करण्याची, तरी ते सगळं कुलदैवतापर्यंत पोचत नाही आणि कुलदैवताची प्रसन्न कृपादृष्टीही तुमच्यापर्यंत पोचत नाही. असा तुम्हा दोघांच्या मध्ये तंत्रप्रयोगाने अडथळा केला जातो, त्याला तुम्ही म्हणता करणी केली. पण हे कितीही प्रकारचे तंत्रप्रयोग जरी तुमच्यावर केले गेलेले असले एकतर त्याची लक्षणं काय होतात की तुमची प्रगती जागेवर खुंटते, तुमच्या कुटुंबामध्ये सुख शांतता केव्हाच नांदत नाही, धनस्थिती तुमची इतकी खालावून जाते की पैशा पाण्याला तुम्हाला बरकत मिळत नाही आणि दुःख, आजारपण, घरामध्ये सततचे वादविवाद, भांडण तंटे, कोर्ट कचेरी, इतकं जीवन समस्यांनी व्यापून जातं की एक समस्या झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, ही साखळीच चालू राहते. आणि तुम्ही या सगळ्या प्रवासात कितीही देवदेव केलं तरी ते तुमच्या कामी येत नाही. हे कुलदैवत बंधन केल्याचा सर्वात मोठा लक्षणाचा भाग असतो. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य ती दिशा सापडत नाही, पण श्री म्हसोबा देव हे असे देव आहेत की त्यांना जर विशिष्ट प्रकारे त्यांच्याकडे लक्ष दिलं, भलेही आपला स्वार्थ साधून घेण्यापुरतं का होईना, ते म्हणत नाहीत की तुम्ही भक्तीच करा, केलेली उत्तमच, पण अगदी स्वार्थ साधून घेण्यापुरतं, इच्छापूर्तीपुरतं जरी त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांचे जे काही उपाय तोडगे आहेत ते अगदी साधारण असतात, पण सहज सुलभरित्या त्यांच्या त्या उपायांमुळे, श्री म्हसोबा देवांमुळे सर्वात मोठा फायदा काय होतो, तर कुलदैवत बांधल्या गेलं असेल, कोणी तंत्रप्रयोग करणी केली असेल तर त्या काळ्या जादूला तिथे थाराच देत नाहीत श्री म्हसोबा देव. सर्वात पहिलं तुमचं कुलदैवत मुक्त करतात, कुलदैवताला तुमच्यावर प्रसन्न कृपादृष्टी ठेवायला भाग पाडतात श्री म्हसोबा देव. आणि तुम्हाला जे जे काही अडथळे, अडचणी, दुःख, कष्ट आहेत ती अगदी जलद गतीने नष्ट व्हायला सुरुवात होते. मग त्यानंतर इतकं सामर्थ्य आहे श्री म्हसोबा देवांमध्ये आणि त्वरित फळ देणारं सगळं, त्याला चमत्कार हे दुसरं नाव आहे. त्यामुळे श्री म्हसोबा देव हे साधारण नाहीत, हे केवळ गावाचे दैवत नाही, सबंध जगाचे दैवत आहे. फक्त अज्ञानापोटी लोकांना विशेष माहिती नसल्याने ते त्यांच्यापासून होत असलेल्या लाभांना वंचित राहतात. हां, पण आता काय आहे, श्री म्हसोबा देवांचे जे काही उपाय तोडगे असतात, आता उदाहरणार्थ समजा नेमकं कोणत्या वाराच्या दिवशी श्री म्हसोबा देवांना कशा प्रकारे पूजायचं, अमावस्या पौर्णिमेला नेमकं काय करायचं, श्री म्हसोबा देवांना साधा दिवा जरी प्रज्वलित करायचा झाला तरी तो कसा दिवा प्रज्वलित करायचा, त्याच्यासाठी तेल कोणतं वापरायचं, हां, इथपासून अनेक गोष्टी आहेत की स्त्रियांनी म्हणजे भगिनी मातांनी म्हसोबा देवांचे नेमके कसे काय करायचे, पुरुष मंडळींनी काय करायचं असतं, यासाठी अचूक मार्गदर्शन गरजेचं असतं. हां, आता समजा तुम्हाला जर तशा प्रकारच्या मार्गदर्शनाची काही आवश्यकता भासत असेल, तुमच्या समस्येनुसार अडीअडचणीनुसार जर काही तुम्हाला तसा त्रास जाणवत असेल आणि मदत लागत असेल तर माझी अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही भेटू शकता. मी अवश्य सहाय्य करेन तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेले आहेत, त्या संपर्क क्रमांकांवर संपर्क करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. पण एक लक्षात असू देत, याच यूट्यूब चॅनलवर म्हणजे खाली जे तुम्हाला नाव दिसतं आहे यूट्यूब चॅनलचं, शहाजी ढेंगळे चालिसा रचनाकार, या चॅनलवर कुलदैवताशी संबंधित अत्यंत महत्त्वाच्या अशा मार्गदर्शनाचा मी एक व्हिडिओ अपलोड करून ठेवलेला आहे माझा. तो पहिला लक्षपूर्वक पहा, ऐका व्हिडिओ. हां, त्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये कुलदैवत या शब्दाचे हेडिंग दिलेले आहे, ते वाचून तुमच्या लक्षात येईल तोच व्हिडिओ आहे म्हणून. तो व्हिडिओ पाहून मग तुम्ही अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करा. अपॉइंटमेंट घेण्यासाठी संपर्क करण्यापूर्वी कुलदैवताशी संबंधित असलेली लक्षणं तुम्हाला ती जाणवत आहेत का ते पहा. त्यासाठी तो प्रथम व्हिडिओ पाहायचा आणि मग अपॉइंटमेंट घ्यायची. असो. जय श्री म्हसोबा देवा, जय श्री म्हसोबा देवा, जय श्री म्हसोबा देवा. राम राम, श्रीराम जय राम जय जय राम. आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जो पाहत आहात तो म्हसोबा, श्री म्हसोबा देव अत्यंत सामर्थ्यशाली, अत्यंत शक्तिशाली, अत्यंत जागृत आणि सबंध या भूलोकी भूतलावर प्रत्येक परिसरात, प्रत्येक गावाच्या शिवेवर, हद्दीवर साम्राज्याची सीमा ठेवून वास्तव्याला असलेलं आणि अत्यंत सहजरित्या तात्काळ हाकेला धावणारं, हवं असलेलं इच्छित मागणं पूर्ण करणारं एकमेव दैवत. म्हणजे केवळ मराठी माणसापुरतं, महाराष्ट्रापुरतं किंवा ठराविक एका जनसमुदायापुरतं मर्यादित हे दैवत नाही. श्री म्हसोबा देव हे दैवत सर्वांसाठी आहे आणि या म्हसोबा देवांवर आज विशिष्ट प्रकारे आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रदर्शित करण्याचं कारण असं आहे, एक अत्यंत प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व मला भेटण्यासाठी आलेलं. आता त्यांचं मी नाव इथे जाहीर करीत नाही, पण त्यांनी शंका व्यक्त केली की म्हसोबा हे देव रक्षण करू शकतात, राखण करू शकतात, पण ते पैका अडका धनसंपत्ती देऊ शकतात का, अशी शंका अप्रत्यक्षरित्या त्यांनी बोलण्यातून व्यक्त केली. पण आता त्याच शंकेच्या निरसनाच्या अनुषंगाने प्रत्येकाला हे लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ मी आज प्रदर्शित करतोय. काय आहे, आत्तापर्यंत भलेही तुम्हाला असलेल्या ज्ञानानुसार म्हसोबा देव हे रक्षण करते आहेत, राखणदार आहेत, गावाचं ते रक्षण करतात, शेताचं रक्षण करतात, कुटुंबाचं रक्षण करतात, पण फक्त रक्षण करणं एवढं नाही, मग तसं तर ते रक्षण करतात देवी देवतांचं सुद्धा. मातेच्या मंदिराच्या बाहेर देवी मातेच्या चरणाशी त्यांचं वास्तव्य आहे, काळभैरवनाथांच्या मंदिराच्या बाहेर त्यांचं वास्तव्य आहे. पहिली जबाबदारी ती त्यांच्या रक्षणाची तिथे पार पाडतात, म्हणजे किती सामर्थ्यशाली शक्तिशाली आहेत. आणि वेदांमध्ये पुराणांमध्ये जरी त्यांच्याबद्दलचं ज्ञान तुम्हाला ठाऊक नसलं, माहिती नाही मिळाली, तरी देवी भागवतमध्ये स्कंद 5 मध्ये म्हसोबा महाराजांची, म्हसोबा देवाची महती, महिमा, सामर्थ्य सगळं तुमच्या लक्षात येईल, अगदी प्रमाणासह.
मग हे पैका अडका देतात कसे, धनसंपत्ती देतात कसे? उलट आसुरी संपत्ती ज्याला म्हणतो की नाही, अमाप संपत्ती, ते देण्याचं सामर्थ्य म्हसोबा देवांमध्ये आहे. कसं? श्रीफळ, श्रीफळ म्हणजे नारळ, नारळाला श्रीफळ म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ लक्ष्मीचं फळ, आणि हे श्रीफळ, हे नारळ हे म्हसोबा महाराजांचं प्रतीक आहे, द्योतक आहे. तीन नेत्रांचं, तीन डोळे असलेलं फळ. म्हसोबा महाराजांनी सुद्धा तपोबलाच्या सामर्थ्यानिशी जे वरदान प्राप्त केलं ब्रह्मदेवांचं, देव दानव मानव कोणीही समाप्त करू शकणार नाही असं, आणि त्या तपोबलात तिसरं नेत्र जागृत करून घेतलं स्वतःचं, त्रिकालदर्शी बनले, सामर्थ्यशाली बनले. जे श्रीफळ त्यांचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं फळ आहे, म्हसोबा महाराज हे प्रतीक आहेत त्याचं. मग त्यामुळेच तर ज्योतिषीसुद्धा राहू केतूची खूप जाचक बाधक पीडा होत असताना श्रीफळाच्या वृक्षाला जल अर्पण करण्याचा उपाय सुचवतात, म्हणजे नारळाच्या झाडाला पाणी घालण्याला सांगितलं जातं. याचाच अर्थ काय, म्हसोबा महाराजांच्याच स्थानी जाणं झालं. आणि ज्यांच्यामध्ये राहू केतूंची पीडासुद्धा शमन करण्याचं सामर्थ्य आहे, जे लक्ष्मीच्या फळाचं प्रतीक आहेत, तेच खरी तशी संपत्ती देऊ शकतात, धन ऐश्वर वैभव देऊ शकतात. फक्त काय आहे, म्हसोबा देवांचे जे उपाय आहेत, तोडगे आहेत, साधे सोपे सरळ सहज सुलभ असतात. फक्त ते अचूक पद्धतीने करण्याचं मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं. हां, आता त्या अनुषंगाने तुम्हाला काही तशी सहकार्याची आवश्यकता भासली तर मला अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही भेटू शकता. त्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला संपर्क क्रमांक दिलेले आहेत. म्हणजे काय आहे की म्हसोबा देवांना शेंदूर नेमका कसा लावायचा, कोणी केव्हा लावायचा, कशा पद्धतीने कोणत्या तेलात लावायचा, बरं हाताचं कोणतं बोट वर्ज्य करायचं असतं त्यांना स्पर्श करण्यापासून, त्यांना कोणता नैवेद्य केव्हा कधी कसा आणि कशासाठी द्यायचा असतो, अशा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या ठाऊक नसल्यामुळे म्हसोबा देवांकडून चटकन आपल्याला जे हवंय, जसं हवंय तसं घडवून घेण्यामध्ये यश मिळत नाही लोकांना. पण प्रचंड सामर्थ्य असलेलं आणि सबंध भूतलावर चराचरात व्याप्त असलेलं सहज सुलभ दैवत आहे. हा, फक्त तुम्हाला काही विचारायचं असेल, अडचणीनुसार समस्येनुसार भेटायचं असेल, फक्त अपॉइंटमेंट घेण्यापूर्वी याच यूट्यूब चॅनलवर, म्हणजे या यूट्यूबचं खाली जे नाव दिसतंय तुम्हाला शहाजी ढेंगळे चालिसा रचनाकार, या चॅनलवर कुलदैवताशी संबंधित असलेला एक जो व्हिडिओ आहे तो आवर्जून लक्षपूर्वक पाहायचा आणि मग अपॉइंटमेंटसाठी संपर्क करायचा, एवढं स्मरणात असू देत. काय आहे त्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये कुलदैवत हा शब्द हेडिंग स्वरूपात मोठ्या अक्षरात लिहिलेला आहे, त्याच्यावरून ते लक्षात येईल तुमच्या लगेच.